DS News मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय श्री संत यशवंत महाराजांच्या यात्रेनिमित्त कबड्डीचे खुले सामने ठेवण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय आज 12 डिसेंबर 2025 आणि यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि आपण पाहतोय या गावामध्ये श्री संत यशवंत महाराजांची समाधी आहे आणि 400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आता आपण काही गावकऱ्यांशी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत सुरेशराव सवणकर आहेत. काय सांगाल, श्री संत यशवंत महाराजांची यात्रा भरली आहे, कबड्डीचे सुद्धा सामने ठेवण्यात आलेले आहेत.
सर्वात प्रथम श्री संत यशवंत बाबा महाराज यांच्या यात्रेनिमित्त सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या चॅनलला सुद्धा हार्दिक शुभेच्छा. जर यशवंत बाबा महाराज यांचे जर कीर्ती जर सांगायची जर झालं तर आम्ही जसं पूर्वजाकडून ऐकत येत होतं की श्री संत यशवंत बाबा महाराज हे विठ्ठलाचे भक्त होते.
हो.
विठ्ठलाचे भक्त असल्याच्या कारणाने त्यांच्या काही वाऱ्या राहिलेल्या होत्या. तर पूर्वज सांगतात की यशवंत बाबा हे मृत्यू पावले होते, तरीसुद्धा त्यांच्या आमचे शिरळीचे त्यांचे मित्र हे इथं आले असता यशवंत बाबाला बघितल्यानंतर म्हणले असं होऊ शकत नाही, घडू शकत नाही, कारण आमच्या वाऱ्या बऱ्याच राहिलेल्या आहेत. तर यशवंत बाबांनी जे पांडे बाबांनी जे सांगितलेलं आहे की यशवंत बाबाच्या जागेवर दुसरा माणूस द्यावा लागेल आणि आमच्या वाऱ्या आम्हाला पूर्ण करावं लागतील. तर यशवंत बाबाची कीर्ती सांगायची जर म्हणलं तर बंधुप्रेम हे याच्यातून दिसून येतं आहे की बंधू तिथं बसले आणि यशवंत बाबा जिवंत झाले. हे साक्षात उदाहरण यशवंत बाबांनी हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व समाज बांधव, सर्व समाजाला एकत्रित करण्याचं काम हे आमच्या यशवंत बाबांनी सर्व समाज बांधव यशवंत बाबाला मानणारा वर्ग पूर्ण 3 जिल्ह्यामधल्या हे तर माहीतच आहे, पण हे महाराष्ट्रातसुद्धा असं कुठं घडलेलं नाही. हे यशवंत बाबाच्या याच्यातून हे झालेलं आहे. आणि तिसरं जर सांगायचं जर झालं तर यशवंत बाबांनी समाज तर एकत्रित केले, तर बंधूचं हे दाखवले आणि मृत्यू होऊन जिवंत होणं, तिथं बंधूचे मृत्यू होणं आणि यशवंत बाबाचा जिवंत होणं हे साक्षात उदाहरण आहे. तर हे याच्यातून या यात्रेनिमित्त पुन्हा सर्व ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.
बरं, आपल्यासोबत प्राध्यापक नंदकुमार सर आहेत. सर, काय सांगाल यात्रेनिमित्त आणि यशवंत बाबांच्या या यात्रेनिमित्त?
यशवंत बाबाची जी यात्रा आहे मी लहानपणापासून पाहतो, पूर्वजांनी सुद्धा सांगितलेलं आहे. सर्व समाजांना, विविध समाजांना एकत्रित करणारी ही यात्रा आहे. सर्व समाज घटक या येशूबाबांना मानणारे आहेत. त्यानिमित्तानं सर्वजण एकत्र येतात आणि त्यांचं दर्शन घेतात. त्या संदर्भात विविध कार्यक्रमसुद्धा होतात. आत्ताच कृषी प्रदर्शन आणि एक कृषी ॲप डाउनलोड करण्याकरता कृषी अधिकारी आले होते आणि आता इथे थोड्याच वेळामध्ये आपल्या कबड्डीचे सामने होणार आहेत, तेही दणदणीत होणार आहेत. सर्व व्यवस्था झालेली आहे आणि ह्या व्यतिरिक्त सुद्धा बरेचसे कार्यक्रम कालपासून सुरू झालेले आहेत. आणखी 2 दिवस कार्यक्रम आहेत. आणि सांगायचं तात्पर्यमध्ये विविध जाती धर्मातील पंथातील लोक एकत्र येऊन ही यात्रा मनोभावे पूजतात आणि चांगल्या प्रकारे ही यात्रा येऊन त्यामध्ये सहभागी होऊन बंधुभाव जपतात. ही एक चांगली बाब सर्व परिसरातील नागरिकाकरता आहे.
बरं, आता आपल्या सोबत सर आहेत. सर, काय सांगाल, आज आपल्या गावातील यात्राचा तिसरा दिवस आहे आणि हे सामने सुद्धा ठेवलेले आहेत. काय वेगळं महत्व आहे श्री संत यशवंत बाबांच्या मंदिराचं?
आता थोडंसं टेंभुर्णीच्या इतिहासामध्ये यशवंत बाबाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर एक 400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे यशवंत बाबाच्या नावाच्या मागे. यशवंत बाबा चांदणे, त्याच्यानंतर शिरळीचे रामभाऊ महाराज आणि येहळेगावचे तुकाराम महाराज असे तिघं मिळून दरवर्षी पंढरपूरला वारी करायची आणि तो नित्यनियम यांचा चालू होता. आणि ते चालू असते वेळेस येहळेगावचे तुकाराम महाराज, शिरळीचे रामभाऊ महाराज हे दोघं मिळून टेंभुर्णीला यायचे आणि इथून यशवंत बाबा चांदणे महाराजाला घेऊन ते पंढरपूरला जायचे. कारण ते तिघही जण निश्चिम विठ्ठलाचे भक्त होते. भजना कीर्तनाचा त्याला आवड होती. तर ते आल्याच्या नंतर इथं यशवंत बाबाचं म्हणजे महापरिनिर्वाण झालं, म्हणजे यशवंत बाबा वारले होते. मग त्याने सांगितलं त्याच्या भावाला की बाबा आम्ही यशवंत बाबाला उठून नेतो, ही वारी तर पडू देत नाहीत. एक त्याच्या मागे अशी आख्यायिका आहे. तर त्याचे भाऊ तोपर्यंत तिथे त्या जागेवर बसले आणि यशवंत बाबा पंढरपूरला जाऊन विठ्ठलाची वारी करून आल्याच्या नंतर मग त्याने या ठिकाणी समाधी घेतली आणि तेव्हापासून एक 400 वर्षाचा इतिहास आहे. आमच्या टेंभुर्णीमधले सगळ्या जाती धर्माचे लोक या यात्रेनिमित्त इथे या ठिकाणी एकत्र जमत असतात आणि यात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव साजरे होतात. त्याच्यामध्ये यशवंत बाबाची पालखी निघती, त्याच्यानंतर पुन्हा भीमगायनाचा कार्यक्रम होतो आणि सगळ्या जाती धर्माचे लोक या यात्रेमध्ये जमा होतात आणि भेटीगाठी होतात. एक वेगळ्या प्रकारचा विचारविनिमय होतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद आणि उत्साहाचं वातावरण संचारल्यासारखं गावामध्ये असते. आणि रोज 2-3 दिवस भंडारे आयोजित केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारचे खेळाचे प्रदर्शन आयोजित केल्या जातात. कबड्डी असो, क्रिकेट असो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या कला मंडळं या ठिकाणी म्हणजे तमासगीर मंडळी म्हणजे एक लोकनाट्य मंडळी या ठिकाणी येते, आमच्या यात्रेची शोभा वाढवती आणि आमच्या परिसरामध्ये ही सर्वात सुरुवातीची यात्रा असती आणि इथून पुढे या यात्रेला गावोगावी सुरुवाती होत असतात. अशी आमच्या गावची आख्यायिका आहे यशवंत बाबाच्या बाबतीमधली.